सोशल मीडियावर एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तो मेसेज म्हणजे असा की ज्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्केच्या वर पर्सेंटेज मिळाले असेल तर त्या विद्यार्थ्यांना जे डबल ई व नीट समाज कल्याण विभागातर्फे दोन लाखाची शिष्यवृत्ती देण्यात येईल. मुळात हा जो मेसेज जो स्प्रेड करण्यात येत आहे हा अत्यंत चुकीचा आहे. ती स्कीम नक्कीच होती, पण ती दोन हजार एकवीसला होती. त्यावेळेस सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय धनंजयजी मुंडे यांनी ती घोषणा केली होती आणि ती घोषणा जरी त्यांनी त्यावेळेस केली होती पण त्या घोषणेची पूर्तता अद्यापही झालेली नाही. त्यावेळेस जवळपास साडेचार हजार विद्यार्थ्यांनी या योजनेकरता फॉर्म भरले होते आणि त्यापैकी साडेतीन हजार विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. पण निवड झालेल्या साडेतीन हजार विद्यार्थ्यांना अद्यापही एकही रुपया देण्यात आलेला नाही. त्याचबरोबर आम्ही जेव्हा त्या विषयाचा फॉलोअप घेतला तर त्यावेळेस फक्त दोनशे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ देण्यात येणार असे दोन हजार तेवीसला माननीय सचिव यांच्याद्वारे कळवण्यात आले होते. पण दोन हजार तेवीस लोटूनही त्या दोनशे काय कोणत्याही विद्यार्थ्याला अद्यापही लाभ देण्यात आलेला नाही. म्हणून संबंधित योजना ही, ही अत्यंत चुकीची आहे आणि याबाबत प्रचार प्रसार माध्यमावर करू नये अशी मी विनंती करतो.